तुम्हाला जर मी म्हटलं की 180 किलोमीटर लांबीचं गवत आहे, तर तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवाल का? तर मुळातच भूतलावरील सर्वाधिक लांबीच्या गवताचा नुकताच शास्त्रज्ञांना शोध लागला. ऑस्ट्रेलियात shark bay नावाच्या बेटावर हे गवत आढळून आलेलं आहे आणि मुळात या गवताची लांबी चक्क 180 किलोमीटर असून तब्बल 20,000 हेक्टर परिसरात ते पसरलेलं पाहायला मिळतं. तर मी ज्या आयलंडचं नाव घेतलं ते shark bay कुठे आहे यावर आपण एक नजर टाकूया. तर हे shark bay ऑस्ट्रेलियाच्या पश्चिमी सागरी किनाऱ्यावरचं बेट आहे, ज्याची तब्बल लांबी 23,000 चौरस किलोमीटर अंतरापर्यंत पसरलेली असून खास करून या आयलंडवरती कुठलीही मानवी वस्ती आजवर आढळून आलेली नाही. शार्कच्या अनेक प्रजाती आढळतात, त्यामुळं या बेटाला shark bay असं नाव दिलं गेलेलं आहे. मुळात 20,000 हेक्टर परिसरात पसरलेलं हे समुद्री गवत भूतलावरचं सर्वात मोठं तण मानल्या जात आहे. अमेरिकेत उटाह या राज्यात ॲस्पेन ट्री या विशेष वनस्पतीने 43 हेक्टरचा परिसर व्यापलेला पाहायला मिळतो. भारतात हावडा येथील बॉटॅनिकल गार्डनमधील वडाचे झाड 1.43 हेक्टर परिसरात रुंदावलेलं पाहायला मिळतं. नुकतंच जे गवत सापडलेलं आहे त्याचं नैसर्गिक महत्त्व काय? तर समुद्री गवत भारतातही दक्षिणेकडे आढळून येते. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हे समुद्री गवत उपयुक्त ठरते. अनेक लहान सहान पेशी या गवताच्या भोवती सापडतात. किनाऱ्याची धूप थांबवण्यास हे मदत करते. वातावरणातील कार्बन वायू हे गवत शोषून घेते. समुद्री गवतामुळे पाणी गढूळही होत नाही. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया आणि फील्ड्स युनिव्हर्सिटी या दोन्ही विद्यापीठांच्या संघाने या समुद्री गवताचा शोध लावला. पॅसडोनिया ऑस्ट्रेलियन असे या समुद्री गवताचं नाव देण्यात आलं आहे. 4,500 वर्ष पुरातन असलेलं हे तण स्वरूपातील गवत पाहायला मिळालं.